धुळे तालुका पोलीस ठाण्याचे परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक श्री सागर देशमुख यांच्या प्रशिक्षणाचा कार्यकाळ म्हणून त्यांना वरिष्ठांनी अवैध धंद्यावर परिणामकारक कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. याप्रमाणे माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्रीकांत डिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय बंबाळे यांना गुप्त बातमीची माहिती दिली व त्यांच्या मार्गदर्शनाखाली सूचनेप्रमाणे परिविक्षाधीन पोलीस उपअधीक्षक श्री सागर देशमुख यांना मिळालेल्या सूचनेच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक दीपक धनवटे सो पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील so police head constable Sumit Thakur, police head constable Chetan Kankare, police head constable Krishna Panpatil, police शिपाई Vishal Patil, police constable Nilesh Patil, police constable Krishna Sukhlal Singane यांच्या पथकाने दिनांक अकरा रोजी सायंकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावर आर्वी गावाच्या शिवारातील कुशाल अल्लोरे यांच्या हॉटेलच्या मागे एका झाडाच्या आडोशाला एक इसम सुमित कणसिंग ठाकरे, वय वीस वर्ष, राहणार शिकरपुरा, त तालुका धार, जिल्हा मध्य प्रदेश याने इंदोर येथील सौरभ ठाकूर, राहणार इंदोर याचे मालकीचे मानवी मेंदूवर विपरीत परिणाम घडवून आणणारा गांजा सदृश्य मादक पदार्थ इंदोर येथून कल्याण येथील व्यापाऱ्याला विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना रंगेहात मिळून आला व त्याच्याजवळ एक लाख शहाण्णव हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा सुमारे नऊ किलो वजन असलेला सुका गांजा, बी बिया काळ्या असलेला उग्रवासाचा पदार्थ मिळून आल्याने पोलीस कॉन्स्टेबल महेंद्र निंबासिंग गिरासे यांनी फिर्याद दिल्यावरून सदर आरोपीस अटक करून धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कृष्णा पाटील हे करीत आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. मला व माझ्या टीमला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावरती काल दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता अ, सापळा रचून आम्ही गांजा सदृश्य पदार्थ घेऊन उभा असणाऱ्या आरोपी नामे सुमित खडसिंग ठाकरे, वय वीस, राहणार मध्य प्रदेश याला ताब्यात घेतले आहे. याच्याकडे आम्हाला जवळपास नऊ के जी गांजा सदृश्य पदार्थ सापडला आहे. याची सुमारे किंमत एक लाख शहाण्णव हजार रुपये आहे. तरी माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे साहेब, ॲडिशनल एस पी साहेब किशोर काळे आणि S D P O Sanjay Bhambale यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास चालू आहे. हा तपास पी एस I Krishna Patil हे करत आहेत. धन्यवाद.